दानवाडा काळे प्रकाश पाटील. आदतची गाडी. गाडी कोणाची?
टाकळवाडी हरण्या.
टाकळीवाडी.
हा, सरपंच.
यो यो टाकळीवाडीची गाडी. आणि हे कोणाचं? कर्नाळ.
कर्नाळा पाहिजे.
कर्नाळ पाहिजे. आणि गाडी मिरजूची, मिरजूचा गाडी कुठली? आष्ट्याचं. बघ बघ. आष्टा. Good morning Sagar. आज मैदानला चांगल्या चांगल्या गाड्या आल्यात. बेळंकी काळा आहे, धोंडीराम खरात्यांचं. त्याच्यानंतर ना हे बघा चिमण्या, बोबनाळे मालकांचा, बोबनाळे मालकांचा चिमण्या. जनरलला पळणारी गाडी आहे. साहेब हेलिकॉप्टर नाही आला. हो हो, धन्यवाद. मी गुजरातमध्ये आहे. व्हिडिओ क्लिअर दिसत नाही दादा. कसा आहे जरा गर्दी, नेटवर्कचा प्रॉब्लेममुळे व्हिडिओ क्लिअर दिसत नाही. हे बुबनाळे मालकांचा चिमण्या, हर्षद बुबनाळे, म्हैसाळ. त्यानंतर आज बरीच चांगली चांगली बैल आलेले आहे. काय काय?
तुमचं चॅनल आहे ना?
होय होय, माझं आहे हो, कर्नाटक शर्यत बरोबर.
लाईव्ह बघून
होय.
लाईव्ह बघून
आणि गाडी कोणाची?
इचलकरंजी.
इचलकरंजीची. हे आमच्या गावची गाडी आहे इचलकरंजीची. गाडी कोण आणणार?
अमोल पवार, समडोळी.
पाखऱ्या. वशा नाही आला. हे त्या पहिल्याच केले करून केले त्याचं. ह्याचं कर, ह्याचं कर, ह्याचं. पाखऱ्या आहे का काय? होय, पाखऱ्या ना हो. पाटील साहेबांना
पाटील म्हैसाळ.
घरची जोड ना, घरची जोड ना. हे बघ, जोडीचा बैल कुठला?
म्हैसाळ पाटील सुंदर्या.
शिंद्रा आणि तो तेच घे परत येऊन.
पाकऱ्या परते पोलीस.
कर की.
पीटर सिंगच्या दांडात दाखवला का सारखा?
धापते.
पाखऱ्या. जनरलला आणि सगळ्याच गटात चांगल्या चांगल्या गाड्या आल्या टॉपच्या. हे बघा, मानकापूर रॉकेट पाहिजे, जनरलला पळणारी गाडी आणि पलीकडचा अभ्याळ केले रॉकेट पाहिजे. गाडीवान ह्या गाडीचं नांदी संजोमा गाड्यांना. बेळंकी काळाने आज हे पळणार आहे जनरलला. धोंडीराम खरात यांचा बेळंकी काळ आणि त्याच्यावर पहिल्याला बैल आहे आबा पाटील गुंडेवाडी पैलवान बारशा तो पळणार आहे आज. हरण्या आज आलेला नाही.
हेलिकॉप्टर पण आलेलं नाही आज. भिळंदी काळ दाखवतो तुम्हाला. सलगर काळ. किती मिनिटं झाले? 5:21. बंद.
भरणे थोड्याच वेळात बिनदातीला सुरुवात होत आहे. डॉक्टर तपासणी पूर्ण होत आहे. थोड्याच वेळात बिनदाती शर्तीला सुरुवात होणार आहे. एक गाडी नंबर सांगितलं समोर. पट्ट्यावर बरोबर स्टेजच्या समोर गाडी नंबर 6030 आणि 7230 आणि 6030 दोन गाड्या स्टेजच्या समोर आहेत. ताबडतोब पार्किंगच्या ठिकाणी या तुम्ही. गाडी काढायच ना, दोन्ही गाडी काढा, दोन्ही गाड्या काढा. आजचं मैदान एकदम कडक आहे. बिना लाठी काठी बॅटरी आणि मेजरटी अजिबात चालणार नाही. मोटरसायकल एकही पट्ट्यावर दिसणार नाही. अगदी पंचांची सुद्धा मोटरसायकल पट्ट्यावर दिसणार नाही. याची सर्व शर्यत चौकटीने नोंद घ्यायची आहे. कुठलीही मोटरसायकल पट्ट्यावर दिसणार नाही. आपण मोटरसायकल पार्किंग करून शर्यत बघायचं आहे.
अप्पा पाटील गुंडेवाडी बारशा,
मोटरसायकल पार्किंग करून शर्यत बघायचं आहे. अजिबात मोटरसायकल या पट्ट्यावर दिसणार नाही.
धोंडीराम खरात सलगर काळ
याची शर्यत प्रेमींनी नोंद घ्यायची आहे.
सुंदर.
हा, दोन गाड्या, हा आले आले डॉक्टर साहेब आले, डॉक्टर साहेब आले.
दोन्ही गाड्या या रुस्तमी हिंदला पळलेल्या गाड्या. ते एक झालेलं
दोन गाड्या व्यासपीठाच्या निघाल्या.
आणि ही गाडी मागं राहिलेली.
अनेक गाडी कोणाच्या बघा. 7230 गाडी आहे स्टेजच्या समोर. कोणाच्या ताबडतोब एकच गाडी आहे मध्ये, ताबडतोब बाजूला करायचं आहे. 7230.
बैल मालक आहे सुंदर याचे. लाल मफलर.
ड्रोनचे 4 कॅमेरे तयार असणार आहेत. ड्रोनचे 4 कॅमेरे तयार असणार आहेत. कुठेही बॅटरी लाठी काठी दिसली की ती गाडी या शर्यतीतून बाद करण्यात येणार आहे.
तर समोर शंकरांची गाडी आहे. शंकरांचा हरण्या, शंकर घोगरे मिरज.
दोन वेळेद्वारे निकाल करण्यात येणार आहे. त्यामुळे मैदान एकदम कडक होणार आहे. मोटरसायकल पंचांची वेळ या पट्ट्यावर नसणार आहे.
अनेक विनंती आहे, अनेक सूचना आहे. कुठल्याही चालकाने जर बॅटरी दिसली, जर पट्ट्यावर प्रेक्षकाने दगडफेक अथवा मारले तर त्याला कमिटी जबाबदार राहणार नाही. मैदान कडक होणार आहे.
शंकरांना गोगरे मिरज यांचा हरण्या मोठ्या मैदानचं स्टेज पंच कमिटीचं, तिथून गाड्या सुटणार आहेत स्टेजच्या समोर.
मैदान हे कडक होणार आहे. बॅटरी बघा तुम्ही.
होय, करू नकोस.